नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
कोरोची दसरा फेस्टिवलला नागरिकांचा उदंड प्रतिसाद. कोरोची ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने व कोरोची ग्रामपंचायत कोरोची यांच्या संयुक्त विद्यमाने भरवण्यात आलेल्या दसरा फेस्टिवलला नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळत आहे. या फेस्टिवलच्या माध्यमातून विविध स्पर्धेचे आयोजनसुद्धा करण्यात येत आहे. संगीत खुर्ची स्पर्धा, लिंबू चमचा स्पर्धा आदी स्पर्धेतून महिलांचा वाढता प्रतिसाद पाहून महिला वर्गात उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. संपूर्ण कोरोची गावच्या इतिहासात प्रथमच दसरा फेस्टिवलचे आयोजन करण्यात येत असल्याने नागरिकांच्या मधून समाधान व्यक्त केले जात आहे. अशा प्रकारचे फेस्टिवल दरवर्षी व्हावे अशी सदिच्छा महिलांनी व्यक्त केली. या फेस्टिवलमध्ये फूड स्टॉल धारकांनी मनसोक्तपणे सहभाग नोंदवला. आपण थेट दृश्य बघतो ही दसरा फेस्टिवलमधून. या ठिकाणी आकाश पाळणा, झुला, त्याचबरोबर विविध स्पर्धा अशा विविधांगी कार्यक्रमाचे आयोजन या स्पर्धेतून, या फेस्टिवलमधून एक अत्यंत मनमोकळा असा आनंद या ठिकाणी व्यक्त होतोय. या ठिकाणी नागरिकांची खरेदीसाठीची ही जोरदार तयारी आपण पाहतोय. बाजूच्या चित्रामध्ये आपण बघतोय, महिलांनी अगदी उत्साहात या दसरा फेस्टिवलमध्ये सहभाग घेऊन आपला आनंद द्विगुणित करत आहेत. त्याचबरोबर बच्चे कंपनीसुद्धा या मिकी माऊससाठी आपली कला आणि होम मिनिस्टरसारखा हा छोटासा कार्यक्रम, संगीत खुर्ची स्पर्धा आपण थेट दृश्य बघतोय फक्त Shivrajya News या चॅनलवरती. महिलांच्या आनंदामध्ये सहभागी आहेत. कोरोची ग्रामीण पत्रकार संघ कोरोची या ठिकाणी एक आगळं वेगळं व्यासपीठ उपलब्ध करून महिलांच्या जीवनात एक चांगला आनंद देण्याचा प्रयत्न करीत आहे. आपण थेट दृश्य बघतोय फक्त Shivrajya News या चॅनलवरती. या ठिकाणी संगीत खुर्ची स्पर्धा, अटीतटीची स्पर्धा या ठिकाणी होते. अनेक महिला वर्गसुद्धा या ठिकाणी जमलेला आहे. आपण थेट दृश्य बघतोय फक्त Shivrajya News या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडीसाठी बघत राहा फक्त Shivrajya News.
चला लवकर, थांबायचं नाही, थांबायचं नाही, थांबायचं नाही. पळायचं, पळायचं, पळाव, पळाव, पळाव तू, पळाव. या, या, लवकर पळायचं आहे, थांबायचं नाही, थांबायचं नाही, पळा दीदी, पळायचं आहे, पळायचं आहे दीदी, पळायचं आहे, चला हो मावशी, पळा लवकर, लवकर.